Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर बघा, प्रत्येक स्वामी भक्ताला जो नवीन स्वामी सेवेकरी आहे त्याला वाटतं आपण स्वामींची कोणती सेवा केली पाहिजे किंवा कोणत्या सेवेने आपण स्वामींच्या जास्त जवळ जाऊ. तर हे बघा, मी तुम्हाला सांगते, स्वामींची अशी कोणती सेवा नाही आहे की जेणेकरून आपण स्वामींच्या जवळ जाऊ शकतो. जेव्हा स्वामींच्या आपण सेवेत येतो तेव्हा आपण नित्यसेवेला सुरुवात करतो. तर नित्यसेवा म्हणजे काय आणि ती नित्यसेवा का करायची, त्याने काय आपल्याला फायदे आहेत तेच आपण आज पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर नित्यसेवा केल्याने काय मिळतं आपल्याला? तर 100 वर्षापूर्वी खुद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांनी करावयास सांगितलेली आपल्याला जी नित्यसेवा आहे ती का करायची आणि त्यातून काय मिळतंय? तर यश, आनंद, प्रगती, सुख, समृद्धीच्या इमारतीचा मुख्य भक्कम पाया म्हणजेच नित्यसेवा. तर 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करणे आणि swamicharitrasaramrut पोथीचे रोज क्रमशः 3 अध्याय वाचणे याला आपण नित्यसेवा म्हणतो, बरोबर? हा आपला भक्तियोग आहे. तर हा भक्तियोगातून आपल्याला शक्ती मिळण्यासारखे वाटते आणि शक्तीमधून आपल्याला कर्मयोग करायचा असतो. तर चांगलं कर्म करून पुण्य कमवायचं असतं आणि ज्या घरात पुण्य आणि पैसा समान आहे ते घर खूप सुखी आहे. संसार हा पुण्याने आणि पैशाने चालतो आणि कर्मयोगाशिवाय पुण्य भेटणार नाही. पुण्य हे घटता कामा नये. तर महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करावी की जीवनाचा सर्व भार आता तुम्ही सांभाळा अशी शपथ घ्यावी. या आपल्या प्रार्थनेला महाराज प्रतिसाद देतातच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे सर्व केव्हा शक्य होईल? जेव्हा आपण रोज नित्यनेमाने swamicharitrasaramrut या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू तेव्हा शक्य होईल. ज्याला नित्यसेवेचे गांभीर्य कळले व जो श्रद्धेने नित्यसेवा करतो त्याच्या पाठीशी श्री स्वामी समर्थ महाराज हे असतात म्हणजे असतातच, याची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. श्री स्वामी चरित्राचा अभ्यास करा म्हणजे आपल्या व्यवहारात पारदर्शकता येईल. ज्या घरात सतत आनंद सुख हवे असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्राचं पारायण करावं. जी व्यक्ती रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि swamicharitrasaramrut या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय वाचन करते त्या व्यक्तीला कसलाच त्रास होत नाही. जीवनातील सर्वच समस्यांवर श्री स्वामी समर्थ महाराज हेच एकमेव प्रभावी आणि उपयोगी माध्यम आहे. जो स्वामी महाराजांचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही.
आजच जवळच्या आपल्या ज्या दिंडोरी प्रणीतचं म्हणा किंवा स्वामी केंद्र असेल तिथे जाऊन एक जपमाळ किंवा एक नित्यसेवेचं पुस्तक, एक आसन आणि एक स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ घेऊन या आणि सेवा चालू करा, अनुभव घ्या. बघा, जे नवीन सेवेकरी आहेत ना, तर त्यांनी आपल्या स्वामींच्या सेवेला कशी सुरुवात करायची, कारण प्रत्येक नवीन सेवेकरी गोंधळून जातो की स्वामींची सेवा कशी करायची, कुठून सुरुवात करू, कोणती सेवा केल्याने काय होईल. तर त्यांनी गोंधळून न जाता मी फक्त त्यांच्यासाठी एक सांगू इच्छिते की त्यांनी गोंधळून न जाता आपल्या स्वामी केंद्रामध्ये जवळच तुमच्या जर स्वामी केंद्र असेल तर त्या स्वामी केंद्रातून तुम्ही एक जपमाळ आणा. नित्यसेवेचं एक पुस्तक राहतं, त्याच्यामध्ये स्तोत्र मंत्र हे सगळं राहील. त्याच्यानंतर एक स्वामीचरित्र सारामृत घ्या आणि बसायला आसन घ्या. हे सगळं तुमच्याकडं, ह्या 2-3 गोष्टी जर तुमच्याकडं असतील तर तुम्ही स्वामींची खूप मोठी आणि उच्च कोटीची सेवा करताय. खूप मोठ्या सेवेला तुम्ही सुरुवात केली आहे आणि या मार्गात येऊन तुमचं भाग्य खूप आणि खूप बदलणार आहे. तुम्ही जे या मार्गात आलात ते खरंच तुम्ही नशीबवान आहात की स्वामींचा मार्ग तुम्हाला भेटलेला आहे. तर तुम्ही 11 माळी जप आणि 3 स्वामी चरित्र सारामृताचे आपण रोज रोज अध्याय पठण करतो, त्याच्याऐवजी तुम्ही एकदमच नवीन आहात आणि तुम्हाला स्वामी काय आहेत किंवा स्वामी हा पहिला शब्द तुम्ही ऐकलेला आहे, अशा नवीन सेवेकऱ्यांनी फक्त एक माळ करा. श्री स्वामी समर्थ या मंत्राची तुम्ही फक्त आणि फक्त एक माळ करा. सुरुवातीला तुम्ही एक एक माळ करत जा आणि 3-3 अध्याय जर वाचणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एक एक अध्याय तरी वाचा. पण मी सांगते तुम्हाला 3 अध्याय वाचायला तुम्हाला फक्त आणि फक्त 10 मिनटं लागणार आहेत, कारण एक एक अध्याय फक्त एक एक पानाचा आहे. त्याच्यामुळे 3 जास्तीत जास्त 6 ते 7 पानं वाचायला तुम्हाला 10 मिनटं खूप झाले, खूप झाले. कितीही नवीन सेवेकरी असू द्या, त्याला कमीत कमी शिकलेला जर असेल तर संस्कृत हे वाचताच येतं. त्याच्यामुळे 10 मिनटं खूप झाले आणि एक जपमाळ करायला 10 मिनटं म्हणजे तुमची अशी 20 मिनटाची पहिल्या दिवशी तुम्ही 15 ते 20 मिनटाची जर सेवा केली स्वामी समर्थ महाराजांची, तर खरंच मी तुम्हाला सांगते तुमच्या आयुष्याची सुरुवात खूप म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने झालेली असेल, कारण तुम्ही स्वामी मार्गात आहात. आणि जेव्हा तुम्ही स्वामींची सेवेला बसता, स्वामींच्या सेवेला सुरुवात करता, त्याच दिवशी स्वामींनी तुमचं आयुष्य म्हणा किंवा योगक्षेम चालवायला सुरुवात केलेली असते. तुमची जबाबदारी स्वामींनी घेतलेली असते. तुमच्या संकटांची म्हणा, तुमच्या दुःखाची म्हणा किंवा तुमच्या सुखाची म्हणा, सगळी सगळी जबाबदारी स्वामींनी घेतलेली असते. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, चिंता न करता सगळं स्वामींवर सोडून द्या आणि स्वामींची मनोभावे सेवा करा. तुम्हाला जर पारायण वगैरे काहीच नाही ना जमलं तर तुम्ही कमीत कमी स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचा. एकच माळ करा, पण अशी करा की तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आवाज देताय, हाक मारताय, अशा आतुरतेने तुम्ही नामस्मरण करा. बघा स्वामी तुम्हाला धावून येतात की नाही. आयुष्यामध्ये फक्त दोनच गोष्टी करा. तुम्हाला जर स्वामींची जास्त सेवा करायला नाही जमली तर तुम्ही फक्त मनापासून नामस्मरण करा आणि दोन, तुम्ही चांगले कर्म करा. बघा स्वामी कधीच तुमची साथ सोडणार नाहीत, कधीच नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींना आतुरतेने आवाज द्याल, हाक माराल, तेव्हा स्वामी तुमच्या पाठीशी असणार म्हणजे असणार. मी तुम्हाला शाश्वती देते. एक भक्त असा होता, त्याचे कर्म खूप चांगले होते, पण त्याला सेवा करायला म्हणजे जमत नव्हती, म्हणून तो फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करायचा. त्या नामस्मरणाने आणि चांगल्या कर्माने तो स्वामींच्या जवळ गेलेला होता आणि स्वामी त्याला पदोपदी साथ देत होते. कारण का तर त्याचे कर्म चांगले होते, त्याला कसलाही अहंकार नव्हता, कसलंही मनामध्ये त्याच्या वाईट कपट नव्हतं कोणाबद्दल, तो निस्वार्थीपणे दुसऱ्यांना मदत करायचा. आणि एक भक्त असा होता की तो स्वामींची खूप सेवा करायचा, खूप सेवा करायचा, खूप पारायणं करायचा, पण त्याच्या मनामध्ये दुसऱ्यांविषयी कपट राहायचं, दुसऱ्यांविषयी वाईट विचार राहायचे, तो कुणाचं ना कुणाचं वाईट चिंतेत राहायचा. आणि एकीकडे स्वामी सेवा करायचा, दुसरीकडे त्याचे कर्म चांगले नव्हते. मग दोघांनाही स्वामींनी समोर बसवलं आणि स्वामींनी सांगितलं की माझा श्रेष्ठ भक्त जर कोण असेल तर तो, किंवा मला जास्त प्रिय भक्त जर कोण असेल तर तो म्हणजे निस्वार्थी किंवा जो मनापासून सेवा करतो, जो मनापासून दुसऱ्यांना मदत करतो आणि जो निस्वार्थी सेवा करतो तोच माझा प्रिय भक्त असेल. भलेही तो माझं कधी पारायण करत नसेल, भलेही तो माझ्या सेवेला वेळ देत नसेल, पण त्याचं कर्म खूप चांगलं आहे, म्हणून मला कधीही त्याच्याबद्दल झुकतं माप द्यावंच लागतं. तर त्यासाठी तुम्हालाही जर स्वामींच्या जवळ जायचे असेल तर फक्त आणि फक्त तुमचे कर्म चांगले ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण तुम्ही सोडू नका. नामस्मरणाची ताकद एवढी अगणित आहे की कितीही आयुष्यामध्ये मोठी संकटं येऊ द्या, कितीही मोठं तुम्ही संकटात गुंतलेले असू द्या, स्वामी त्यातून तुम्हाला बाहेर काढणार म्हणजे काढणार. आणि नामस्मरण करायला काही असे वेळ काळ किंवा नियम अटी काहीही नाही. तुम्ही 24 तास कुठेही कधीही आणि कसंही करू शकता. फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणायचं आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगते की स्वामींची जर सेवा करायची असेल तर अतिशय सोपी आहे, अतिशय सोपी आहे. तर या सेवेतून तुम्हाला जर खरंच ही सेवेला जर सुरुवात करायची असेल ना, तर तुम्ही सुरुवात करा आणि अनुभव घ्या, खरंच अनुभव घ्या की खरंच स्वामी सेवा केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात बदल होतात का. आणि जर बदल झाले तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.